Best Social Film Award, Special Jury First Rank goes to Vilas Kunda Vasant Chavan for Thar from India. The next Best Social Film Award, Special Jury. Please come on the stage and take this prestigious award.
नमस्कार. अ, आभारी आहे थोरात सरांचा आणि रोशनी इंटरनॅशनल शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं. पाच वर्षापूर्वी थोडंसं घाबरत आणि भीत भीत पहिली शॉर्ट फिल्म इथे पार्टिसिपेट केली होती आणि आज गर्व आहे आणि अभिमानसुद्धा आहे की इथून मिळालेल्या शाबासकीनेच मी पाच वर्षानंतर आज पूर्ण फुल लेंथ मराठी चित्रपट घेऊन येतोय. सोळा ऑगस्टला सर्वत्र महाराष्ट्रभर थर नावाचा मराठी चित्रपट येतोय. एक सामाजिक विषय आहे. दहीहंडी हा उत्सव आपण खूप आनंदाने आणि जोमाने उत्साहाने साजरा करतो. दहीहंडीच्या लागणाऱ्या थरांवरती आम्हाला काहीतरी सांगायचंय, ते आपण सर्व महाराष्ट्राला सांगायचंय. म्हणून आवर्जून नक्की सोळा तारखेला चित्रपटगृहात जाऊन आमचा थर पहा आणि आम्हाला जे सांगायचं आहे त्याला कौतुकाने त्याची कौतुक करा. धन्यवाद.
सर, नक्कीच रोशनी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलने ज्यावेळेस दोन हजार ज्यावेळेस दोन हजार सोळामध्ये पहिली मुहूर्तमेढ रवली होती, त्यावेळेस विलास चव्हाण सरांचं पहिलं बक्षीस आपल्या फेस्टिवलमध्ये लागलं होतं. त्यावेळेस माझ्या मते सोशल फिल्म हाच सब्जेक्ट घेऊन ते पुढे आले होते आणि आज त्यांच्या तोंडून मी ऐकतोय, मी पूर्ण पिक्चर बघितला. खरंच तर जे दहीहंडी आहे त्यात होणारे ॲक्सिडेंट हा सब्जेक्ट त्यांनी पूर्ण प्रांजळपणे मांडलेला आहे. खरंच तो कुठेतरी थांबलं पाहिजे, परंतु नाही, तसं होत नाही. त्यावर नव्याने शासनाने तो एक बुद्धीचा आपला साहसी खेळ म्हणून त्याला नोंदवलं. खरंच तो खरंच तेवढा सिक्युअर आहेत का, सुरक्षित आहेत का, याला भाग पाडणारा, या विचाराला भाग पाडणारा असा हा चित्रपट आहे. मी आपल्या फेस्टिवलच्या वतीने आणि आपल्या सर्व फिल्म मेकरच्या वतीने विनंती करतो की सर्वांनी जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट बघावा म्हणजेच खऱ्या अर्थाने रोशनी शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं म्हणजेच आमच्या फिल्म एज्युकेशन वेलफेअर फाउंडेशनचं महत्त्वाचं सार्थक या ठिकाणी लागेल. आणि मी सर तुम्हाला खरंच शुभेच्छा देतो की मला एवढं मोठं कौतुक ऐकायला मिळतं आहे की आमच्या फेस्टिवलमुळे तुम्हाला हा पायाभरणीचा कार्यक्रम झाला. नक्की सर यापुढेही तुम्हाला फिल्म मेकर बघायला मिळेल आणि तुम्हाला नक्कीच आमच्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
आणि यापुढे.